नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता आपण ड्रेसला किती सुंदर प्रकारे पॅच तयार केलेला आहे. की नेक हा आहे, तर हा नेक कशा पद्धतीने बनवायचा असतो हे तुम्हाला डिटेलमध्ये शिकवते. तर त्यासाठी शोल्डर जी आहे ती शोल्डरचा निम्मा म्हणजे 7 इंच घेतलं, शोल्डरचा उतार 1 इंच घेतला. आता इथून आपण 2.5 इंच घेऊन तिरकी रेषा आखून घेतलेली आहे. आता इथून आपल्याला जी छाती आहे त्याचा 6वा भाग प्लस 1 इंच घ्यायचा आहे. तर छाती 32 आहे, 32चा 6वा भाग जो आहे तो 5.3 आलेला आहे. त्यामध्ये प्लस 1 इंच घालून 6.3 ला 1 मार्किंग करून घ्यायचं आहे. तर याचा मध्यही करून घ्यायचा आहे. आता आपण जो आहे तो आपण चेस्ट लाईन आखून घेऊया. आता इथे 7 इंच आलेला आहे, मध्यभागाला खालच्या साईडला 6.5 इंच येईल व मध्यभागाला 1 इंच कमी म्हणजे 6 इंचावरती एक रेषा आखायची आहे. आता इकडून आपल्याला 1 इंचाला एक खूण करून घ्यायची आहे. ही रेष तिरकी आखायची आहे व आपण आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा समोरचा आकार तयार झाला आहे. बाहेरच्या आकारासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथून तिरका आकार द्यायचा आहे. हा पाठीमागचा आकार असेल व पुन्हा फ्रेंच काऊने अशा पद्धतीने शेप द्यायचा आहे. समोरचा आकार व पाठीमागचा आकार दोन्हीही तुम्हाला इथे शिकवलेले आहेत. ह्याच पद्धतीने तुम्ही समोरचा भाग व पाठीमागचा भाग इथे तयार करू शकता. आता शोल्डर जी आहे ती इथे तुम्हाला जितकी तयार हवी आहे त्यामध्ये प्लस 1 इंच घ्यायचा आहे. आता गळा जो आहे तो मी 6.5 इंचाचा घेत आहे. तिरक्या आकारापासून गळ्याचं माप टाकलेलं आहे. आता इथे चौकोन आखून घ्यायचा आहे. आता इथून 1.5 इंचाला 1 पॉइंट करून घ्यायचा आहे व असं 1 इंचाला 1 पॉइंट करून घ्यायचा आहे व अशा पद्धतीने तिरका आकार जोडायचा आहे. आता फ्रेंच काऊने तुम्हाला जसा हवा आहे तशा पद्धतीने गोलाकार एक घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने गोलाकार इथे देत आहे. आता इथे चेस्टचं मार्किंग कसं करायचं आहे मी तुम्हाला शिकवलं होतं. तर चेस्टचं मार्किंग करताना छाती प्लस त्यामध्ये तुम्हाला लूजिंग जितकं हवं आहे तितकं घेऊ शकता, म्हणजे 3.75 हवं असेल तर घेऊ शकता, 3 इंच हवं असेल तरीही घेऊ शकता. तर मी इथे छाती प्लस 3.75 घेतलेला आहे. त्यामध्ये जो प्लस करून जर मार्किंग आलेला आहे त्याचा चौथा भाग केलेला आहे. म्हणजेच इथे 8.75 इंच येईल, तर 8.75 इंचाला एक खूण करायची आहे.
व त्याच्या पुढं मार्किंग जे आहे ते 1 इंचावरती करायचं आहे, म्हणजेच जे आपला माया आहे तो 1 इंच ठेवायचा आहे. आता कमरेला तुम्ही जे कमरेचं माप आहे, जर ड्रेस असेल तर छातीचा चौथा भाग, छाती प्लस त्यामध्ये 2.5 इंच त्याचा चौथा भाग व समोर 1 इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हा जो समोरचा ब्लॉक जो आहे तो तयार झालेला आहे. आता मी कट करते व कशा पद्धतीने शिवायचा आहे ते तुम्हाला अगदी सविस्तरपणे शिकवते. आता जसा गळा आहे त्या पद्धतीने गळा कट करायचा आहे. आता समोरचा आकार आधी कट करायचा आहे, कारण समोरच्या आकाराला आपण जो पॅच आहे तो समोरच्या आकाराला बनवणार आहोत, त्यासाठी मी समोरचा आकार कट करून घेतलेला आहे. आता मी हे कापड घेतलेलं आहे, त्याला कॅनव्हास लावून घेतलेला आहे. तुम्ही पॅन्टचं कापड असेल तरी सुद्धा वापरू शकता. 9.5 इंच रुंदी व 11.5 इंच लांबी अशा पद्धतीने मी कापड घेऊन उभ्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने ठेवायचं आहे व आपण आकार जो आहे त्या पद्धतीने आकार कट करायचा आहे. आता जशा पद्धतीने आकार नेकचा आहे त्या पद्धतीने आकार देऊन कट करायचा आहे. तिरका आकारही त्याच पद्धतीने द्यायचा आहे व जसा नेक आहे त्याच पद्धतीने आकार इथे कट करायचा आहे. आता पहा, सुंदर असा नेक तयार झालेला आहे. आता उलट साईड घ्यायची आहे व उलट साईडवरून आपल्याला सरळ साईडवरती पलटी करायचं आहे. तर ही उलट साईड आहे, मार्किंग जे केलं होतं ती उलट साईड आहे. तर उलट साईडवर उलट ठेवायचं आहे, म्हणजेच कॅनव्हासवरती ठेवायचं आहे व टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. आता जे नवीन शिकाऊ आहेत ते अशा पद्धतीने आकार देऊन त्याच्यावरती टीप घेण्याचा प्रयत्न केले तरीसुद्धा अगदी व्यवस्थित जमतं. जे तयार झालेले आहेत ते डायरेक्ट आकार दिला तरीसुद्धा चालतं. अर्धा इंचचं मार्किंग करून घ्यायचं आहे व त्याच्यावरती टीप मारायची आहे.
आता इथे एक सुई खाली म्हणजेच टोक घालायचं आहे, पुन्हा थांबायचं आहे, पुन्हा फिरवायचं आहे कापड व पुन्हा सुरुवात करायची आहे. पुन्हा इथे थांबायचं आहे, सुई आतमध्ये टाकायची आहे, पुन्हा कापड फिरवायचं आहे व नंतर आपण पुन्हा शिलाई करायची आहे. कारण टोक जिथं येतं तिथे सुई म्हणजेच खालच्या साईडला जायला हवी व नंतर आपण कापड फिरवायचं असतं, त्यामुळे फिनिशिंग अगदी व्यवस्थित व चांगलं येतं. आता एक लाईन कापड ठेवून सर्व कट करायचं आहे, थोडंसंच कापड शिल्लक ठेवायचं आहे व सर्व कटिंग करून घ्यायचं आहे कापड. आता इथे थोडीशी नॉच मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला इथे कोपरा जो आहे तो व्यवस्थित येण्यासाठी थोडीशी कात्री मारून घ्यायची आहे. आता इकडेही आपण तशाच पद्धतीने एक लाईन कापड ठेवून सर्व कापड कट करायचं आहे. आता जितकं तुम्हाला दाबटीप येत असते तेवढीच दाबटीप घ्यायची आहे, म्हणजेच गळा जिथेपर्यंत तुम्हाला दाबटीप येईल तितकाच घ्यायचा आहे. आता दाबटीप घेताना कपड्यावर न येता म्हणजेच पॅच लावली त्या बाजूला न येता कापडावरती दाबटीप येईल अशा पद्धतीने दाबटीप मारत जायचं आहे. आता इथेपर्यंतच दाबटीप येते, कारण नंतर तो आपला डिझाईनचा पोर्शन आहे, त्यामुळे जितकी तुमची दाबटीप येईल तितकीच तुम्ही दाबटीप ते घ्यायची आहे. दाबटीप घेतल्यामुळे काय होतं तर कापड जे आहे ते एक्स्ट्राचं कापड वरती येत नाही, अस्तरचं कापड दिसत नाही, अगदी व्यवस्थित व फिनिशिंगचं काम दिसतं. त्यासाठी दाब टीप घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता पाहू शकता इथे सुंदर असा नेक तयार झालेला आहे. आता कडेने तुम्ही एक टीप मारून आतही टाकू शकता किंवा तुम्ही लेस लावून पॅचही बनवू शकता. आता वरून लेस लावायची आहे, त्यामुळे कडेने मी डायरेक्ट टीप मारते व त्याच्यावरती लेस लावत जाते. आता इथून कडेने मी टीप मारत आहे. तुम्ही हे कॉम्बिनेशन करण्यासाठी ड्रेस शिवत असाल तर ड्रेसचा पॅच बनवू शकता. जर तुम्हाला वेगळी व्हरायटी बनवायची असेल तरीही तुम्ही वेगळ्या कापडाचं कॉम्बिनेशन करून ड्रेसला पॅच लावू शकता. किती सुंदर दिसत आहे पहा. तर आता एक्स्ट्राचं थोडंसं जे कापड दिसत आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. कापड म्हणजे काय तर धागे जे आलेले आहेत साईडने ते कट करायचे आहेत. जर तुम्हाला हे असं नको असेल तर तुम्ही डायरेक्ट पलटी करून टीप मारू शकता, वरून लेस हवी नको असेल तर. तर मी इथे लेसची डिझाईन बनवत आहे, कारण पॅचवर्क जसा असतो त्याच पद्धतीने मला लेसची डिझाईन बनवून तुम्हाला दाखवायची आहे. तर मी इथे लेसच्या मॅचिंग होतात, आपल्याकडे एक्स्ट्रा असतात, घरी असतात शिल्लक, त्याही तुम्ही इथे कॉम्बिनेशनला वापरू शकता व सुंदर असा नेक तयार करू शकता. आता पहा, मी पहिल्यांदा एक गोल्डनची लेस लावत आहे. बरोबर जे आपले धागे आहेत ते धाग्यावरती धागे दिसणार नाहीत अशा पद्धतीने इथे लेस अटॅच करायची आहे. आता कोपरा आलेला आहे तिथे सुई आतमध्ये म्हणजे टोक सुईचं आतमध्ये टाकायचं आहे व मग कापड फिरवायचं आहे. पुन्हा अशाच पद्धतीने सरळ टीप मारायची आहे. फिनिशिंग येणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी अगदी व्यवस्थित काम करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता किती सुंदर डिझाईन दिसत आहे. तर आता ह्याला तुम्ही अजून एक लेस अटॅच करू शकता. इतकंही खूप सुंदर दिसत आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला अजून 2-3 लेस अटॅच करून दाखवते की कशा पद्धतीने तुम्ही कॉम्बिनेशन करू शकता ड्रेसला. आता इथे मी माझ्याकडे ब्ल्यू कलरची लेस होती, तर ब्ल्यू कलरची लेस ही मॅचिंग होणारी आहे त्यामध्ये, तर त्यासाठी मी ब्ल्यू कलरचा वापर केलेला आहे व अशा पद्धतीने साईडलाच म्हणजे त्यालाच टच होऊन एक लेसचं फिरवून घेत आहे. आता कोपरा जिथे आलेला आहे तिथे सुईचं टोक आतमध्ये टाकून अगदी व्यवस्थित आधी समोरच्या साईडला घ्यायचं आहे व मगच आपण कापड फिरवायचं आहे. थोडंसं कपड्याला म्हणजेच आपला जो लेस आहे त्याला चौकोन आकार देण्यासाठी थोडीशी चुनी घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा डायरेक्ट तुम्ही घेणार असाल तर सुई व्यवस्थित फिरवणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता इथे पहा, न कोपरा फोल्ड करता डायरेक्ट सुई जी आहे ती मी टोक आतमध्ये टाकून डायरेक्ट कपडा जो आहे तो फिरवून घेतलेला आहे. कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे तुम्ही पाहू शकता. आता ह्यालाच काय करायचे, अजून एक गोल्डनची लेस लावायची आहे, कारण मध्यभागाला ब्ल्यू कलरची लेस व साईडला गोल्डनची लेस अशा पद्धतीने मी कॉम्बिनेशन बनवत आहे. हेच कॉम्बिनेशन तुम्ही वेगवेगळ्या गळ्यांनाही वापरू शकता, करू शकता. जर तुमच्याकडे एक्स्ट्राच्या लेस असतील ज्या उपयोग करत नसाल तर अशा पद्धतीने तुम्ही लेसचा वापर करून सुंदर अशी डिझाईन बनवू शकता.
सुंदर असा पॅचवर्क इथे तयार झालेला आहे. तर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करावं. फॅशन डिझायनरची आत्ता सुरुवात झालेली आहे, तर नवनवीन व्हिडिओ पाहावं. आपण पॅचवर्क तयार पूर्ण सर्व कॉलरसहित शिकलो म्हणजे नंतर आपण कुर्ती जी आहे ती शिकणार आहोत. नंतर बॉटमचे क्लास घेऊया, पण सुरुवात जशी फंडामेंटची असते त्या पद्धतीने आपण जात आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. पाहू शकता किती सुंदर असा लेस जी आहे ती दिसत आहे उठून व ब्लॉक जो आहे तो किती सुंदर तयार झालेला आहे.